सांगलीत सापडले अल्बिनो तस्कर सापाचे पिल्लू. सांगलीतील बापटमळ्यात सोमवारी दुपारी तस्कर जातीच्या बिनविषारी सापाचे अल्बिनो पिल्लू नागरिकांना आढळले. ते दिसायला वेगळे होते आणि विषारी असावे या समजातून त्याला मारून टाकण्याचे प्रयत्न काहींनी सुरू केले. मिरजेचे प्राणीमित्र विघ्नेश यादव यांनी नागरिकांना परावृत्त करून सापाला जीवनदान दिलं. नेचर कॉन्झर्वेशन सोसायटीचे वन्यजीव कार्यकर्ते हर्षद दिवेकर यांनी त्याला ताब्यात घेऊन वनविभागाकडे सुपूर्द केले. वनविभागाने या सापाला निसर्गात सुरक्षितपणे मुक्त केले. त्यामुळे सुमारे तीन ते चार फूट लांबी आणि लालभडक डोळे यामुळे सापाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. दिवेकर यांनी सांगितले की अल्बिनो प्राण्यांच्या शरीराचा रंग सामान्यतः पांढरा असतो. शरीरात रंगद्रव्याच्या अभावी फिकट किंवा पांढरट होतो. असे प्राणी निसर्गात फार काळ जगत नाही. त्यांच्या फिकट रंगामुळे शत्रू आणि त्यांचे भक्ष्य असलेले प्राणी या दोघांनाही त्याचा पटकन सुगावा लागतो. प्राण्यांच्या शरीरातील रंगद्रव्य हे सूर्याच्या अतिनील किरणांपासून त्यांच्या अंतर्गत अवयवांचे संरक्षण करत असते, पण अल्बिनो प्राण्यांमध्ये हे घडत नाही. Bureau report, S B N Marathi, Sangli.